महिला दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे ज्येष्ठ नागरिक संघ आणि सौ.प्रज्ञा निरंजन आवटी यांच्याकडून आयोजन. महिला दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक संघ आणि सौ.प्रज्ञा निरंजन आवटी यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 4 ते 8 मार्च दरम्यान झालेल्या या कार्यक्रमांमध्ये विविध स्पर्धांचा समावेश होता, ज्यामध्ये ज्येष्ठ महिलांसाठी वेशभूषा स्पर्धा, सुवासिनी आणि विधवा महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, महिलांसाठी कॅरम स्पर्धा इत्यादींचा समावेश होता. कार्यक्रमाच्या समारंभाच्या वेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सौ.प्रज्ञा निरंजन आवटी, सौ. इरावती पटवर्धन आणि प्रसिद्ध व्याख्यात्या कोमल कुंदप यांनी उपस्थित राहून विजेत्यांना पारितोषिक वितरण केले. कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना एकत्र येण्याचा आणि विविध कलागुण दाखवण्याचा एक चांगला मंच मिळाला. हे आयोजन महिलांच्या सशक्तीकरणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरले असून सहभागी महिलांनी उत्साहाने भाग घेतला.